तर नमस्कार सगळ्यांना, आज मी आलेले आहे पिंपरी चिंचवडच्या मेन मार्केटमध्ये, जे की आहे पिंपरीमध्ये. आणि तुम्ही इथे समोर हे शॉप पाहू शकताय, Rajwadi family showroom. इथे ladies wear, gents wear, kids wear सर्व कपडे एकाच ठिकाणी मिळणार आहेत. तर आज इथे आपण लेडीजचं कलेक्शन पाहणार आहोत.
तुमच्या दुकानाचं नाव सांगता का आणि पत्ता पण सांगा.
पिंपरी सुगन चौक, हमारा इधर रजवाड़ी Rajwadi family showroom, बड़ा प्रकाश के सामने, जय बाबा मार्केट। ऐसा कुर्ती पैंट
भैया, क्या कलेक्शन दिखाएंगे आज आप?
लेडीज के लिए ऐसा कुर्ती पैंट मिलेगा थ्री पीस में। ये सब कुर्ती है, ऊपर दुपट्टा है, पूरा सेट में आएगा ऐसा।
पाहू शकता कुर्ती,
और इसमें और भी कलर, ये देखो, इसमें और कलर वगैरह ऐसा कॉन्ट्रास्ट दुपट्टा डिजिटल प्रिंट में अच्छा पीस मिलेगा, फैंसी पार्टी है।
पूर्ण सेट आहे हा. हा पण छान असा पूर्ण सेट आहे, पाहू शकता किती सुंदर असा सेट आहे हा.
हाँ हाँ, इसमें और कलर वगैरह मिल जाएगा।
आणि काय प्राइस आहे याची?
ये रेंज प्राइस रहेगा दीदी डिस्काउंट काट के पंद्रह सौ, तेरह सौ पचास, सोलह सौ, दो हजार।
तेराशे पासून स्टार्ट आहेत. पाहू शकता किती सुंदर असा ड्रेस आहे.
हाँ हाँ, अलग अलग कलर वगैरह सब वेरायटी मस्त पीस, फैंसी पार्टी वेयर।
आणि हा सुद्धा पॅटर्न पाहू शकता तुम्ही.
ऐसा कुर्ती पैंट है, गरारा पैटर्न है, प्लाजो वगैरह है, अनारकली है, सब अलग अलग वैरायटी मिलेगा। और इसमें हाँ, ये वाला इसमें कॉन्ट्रास्ट दुपट्टा पूरा सेट आएगा थ्री पीस में सर।
आणि ह्याची पॅन्ट पाहू शकता आणि दुपट्टा मिळणार आहे तुम्हाला. तेराशे पन्नास रुपयाला आहे हा डिस्काउंट करून.
हाँ हाँ, तेरह सौ पन्नास से स्टार्टिंग। एक ये दो ऐसा राउंड में अनारकली आएगा दीदी, फैंसी पार्टी
हा व्हाईट मध्ये पाहू शकता अनारकली पॅटर्न,
पूरा राउंड में अच्छा पीस है। इसका कॉन्ट्रास्ट दुपट्टा आएगा ऐसा वर्क वाला पूरा फैंसी पार्टी वेयर, शादी वगैरह किधर भी वेयर कर सकते हो, अच्छा पीस है। स्लीव वगैरह सब लगे हुए आएगा, जिसका नहीं रहेगा उसका हम लगा के देंगे। बहुत ही कम रेट में, बाईस सौ, अठारह सौ ऐसा राउंड वाला पूरा फैंसी पार्टी।
डिस्काउंट करून का.
हाँ हाँ,
हा एक पीस पाहू शकता तुम्ही,
ये तो ये हार्मोल हार्मोल वाला पीस, अच्छा नया पैटर्न है, लेटेस्ट पीस, रंगीला कपड़ा,
खूप छान असा पीस आहे, पाहू शकता किती सुंदर असा ड्रेस आहे.
दुपट्टा आएगा अच्छा वाला फैंसी,
आणि याचा दुपट्टा सुद्धा खूपच छान आहे, मस्त आहे.
अच्छा लगे। इसमें और कलर वगैरह ये वाला कम करके दीदी आएगा अठारह सौ तक।
काय प्राइस आहे ह्या ड्रेसची? आणि अठराशे रुपयापर्यंत तुम्हाला हा ड्रेस मिळून जाणार आहे डिस्काउंट करून का.
हाँ हाँ, एक ये वाला देखो, हाँ डिस्काउंट करना अठारह सौ रुपये। ये वाला आपको ऑफर में आएगा सिर्फ तेरह सौ पचास में। यह भी अभी नवीन पैटर्न,
आणि हा एक पाहू शकता तेराशे पन्नास रुपयाला, सुंदर अशी डिझाईन केलेली आहे.
अच्छा पीस, फैंसी पार्टी वेयर पीस है।
आणि याचा दुपट्टा पण पाहू शकता, छान असा दुपट्टा आहे.
मस्त पीस है, आस्तीन वगैरह सब लगे हुए आएगा, अच्छा पीस है, फैंसी पार्टी वेयर, अच्छा दुपट्टा वगैरह अच्छा है, फैंसी पार्टी
हा पण पीस पाहू शकता तुम्ही, छान असा ड्रेस आहे. आणि याचा दुपट्टा पण पाहू शकता, खूपच सुंदर असा दुपट्टा आहे याचा.
पूरा वर्क वाला है, अच्छा पीस।
पूर्ण वर्कचा तुम्हाला दुपट्टा मिळणार आहे. पाहू शकता, पाहू शकता छान असा दुपट्टा आहे याचा.
एक ये ये वाला भी मस्त लगेगा।
हा एक पीस पाहू शकता, खूपच छान असा ड्रेस आहे.
हाँ, तेरह सौ पचास, पंद्रह सौ ऑफर प्राइस।
काय प्राइस आहे याची?
ये वाला डिस्काउंट करके पंद्रह सौ तक आएगा।
आणि पंधराशे रुपयापर्यंत तुम्हाला हा ड्रेस मिळून जाणार आहे. खूप छान याच्यावर वर्क असं स्टोन वर्क केलेलं आहे, पाहू शकता.
ये भी ऐसा ऐसा प्रिंटेड में ये भी अच्छा लगेगा।
हा पण पीस पाहू शकता, सुंदर असा कलर आहे.
तो हो देखो उधर ये और दीजिए, ये दोनों काम हो जाए, अन बताइए कोई बता कोई बता, दोनों काम हो जाए।
आणि हा ड्रेस पाहू शकताय, छान असा ड्रेस आहे आणि याचा दुपट्टा पण मस्त असा दुपट्टा आहे.
ये आपको सिर्फ चौदह सौ पचास में आएगा। कलर भी मस्त है। एक ये वाला कलर है, ये भी बटन वाला पीस है ना, नया चल रहा है।
काय प्राइस आहे भैया या ड्रेसची?
रानी कलर है और एक ये सीतामणि कलर।
आणि तेराशे पन्नास रुपयाला तुम्हाला हा ड्रेस मिळून जाणार आहे.
हाँ, पहन के देखना, पहन के रंगीला कपड़ा फैंसी पार्ट,
हा पण पीस पाहू शकता तुम्ही, सुंदर असा ड्रेस आहे हा.
ये ऐसा दुपट्टा आएगा ये वाला।
आणि त्याचा दुपट्टा पण पाहू शकता. काय प्राइस आहे भैया या ड्रेसची?
ये ऑफर में आएगी सिर्फ पंद्रह सौ पचास।
आणि पंधराशे रुपयाला तुम्हाला हा ड्रेस मिळून जाणार आहे.
इसमें और कलर वगैरह मिलेगा। एक ये वाला देखो, आस्तीन वगैरह सब लगे होते हैं।
आणि यामध्ये कलर पण आहेत, पाहू शकता,
ये भी फैंसी पार्टी पीस।
सुंदर असे कलर आहेत.
हाँ,
आणि ऑफर प्राइस मध्ये तुम्हाला दीड हजार रुपयाला तुम्हाला हा ड्रेस मिळून जाणार आहे.
अच्छा पीस है, फैंसी पार्टी। लाइट कर वाला, लाइट कर। ये भी आस्तीन वगैरह सब
हा एक पीस पाहू शकता तुम्ही, सुंदर असा जांभळा कलर आहे. काय प्राइस आहे भैया याची?
ये भी अच्छा लगा। ये अठारह सौ में आएगा दीदी, डिस्काउंट करके।
डिस्काउंट करून तुम्हाला अठराशे रुपयाला हा ड्रेस मिळून जाणार आहे.
वर्क वगैरह अच्छा लगेगा, फैंसी पार्टी वेयर। ये लो।
ह्याच्यावर ओढणी आहे, पाहू शकता.
हाँ हाँ, ये प्रकाश।
आणि हा सुद्धा ड्रेस पाहू शकता तुम्ही, सुंदर असा ड्रेस आहे.
एक ये भी पीस है, इसके अंदर कलर मिलेंगे, दो तीन और कलर है.
यामध्ये कलर पण मिळून जाणार आहे तुम्हाला. आणि ओढणी आहे त्याच्यावरती, पाहू शकता. खूप छान ड्रेस आहे हा सुद्धा. काय प्राइस आहे भैया या ड्रेसची?
ये वाला आपको डिस्काउंट करके आएगा पंद्रह सौ में दीदी.
डिस्काउंट करून तुम्हाला पंधराशे रुपयाला हा ड्रेस मिळून जाणार आहे. आणि छान असं कापड आहे या ड्रेसचं. हा एक पीस पाहू शकता तुम्ही, सुंदर असा ड्रेस आहे.
प्रिंटेड दुपट्टा आएगा इसके साथ में, पूरा थ्री पीस सेट.
याच्यावरती असा प्रिंटेड दुपट्टा आहे.
और नहीं, वाला चाहिए आपको?
काय प्राइस आहे या ड्रेसची?
ये वाला ना, ये आपको आएगा चौदह सौ में दीदी, डिस्काउंट करूँगा,
आणि चौदाशे रुपयाला तुम्हाला हा ड्रेस मिळणार आहे. डिस्काउंट करून चौदाशे रुपयाला मिळणार आहे. पाहू शकता, सुंदर असा ड्रेस आहे. आणि सर्व साईज आहेत का यामध्ये?
सर्व साइज है.
आणि सर्व साईज आहेत यामध्ये. कलर पण मिळून जातील का?
हाँ, दो कलर रहेगा इसमें, इसमें दो तीन और कलर है दीदी.
हा, कलर सुद्धा सर्व मिळून जाणार आहे तुम्हाला यामध्ये.
एक ये फ्रेश कलर रहेगा, पूरा वर्क वाला.
हा पण ड्रेस पाहू शकता, सुंदर असा ड्रेस आहे.
पूर्ण असं वर्क आहे याच्यावरती पाहू शकता.
इसमें तीन चार और कलर्स मिलेंगे।
आणि यावर तुम्हाला दोन ते तीन कलर मिळून जातील आणि सर्व साईज उपलब्ध आहे यांच्याकडे. ओढणी आहे आणि सलवार पण मिळून जाणार आहे यावरती.
ठीक है, जयपुरी पैटर्न है।
हा एक ड्रेस पाहू शकता, सुंदर असा मेहंदी कलर मध्ये
इसमें रंगीला कपड़ा है और दुपट्टा कॉन्ट्रास्ट में रहेगा,
कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला दुपट्टा येणार आहे. पाहू शकता छान असा दुपट्टा आहे याचा.
पूरा चमकीला कपड़ा रहेगा,
बाकी ये वाला रखो, अच्छा पीस है। अस्तीन वगैरह इसका वो मतलब दुपट्टा वगैरह पूरा वर्क
स्लीव वगैरह लगा हुआ रहेगा।
स्लीव्ज आहेत ऑलरेडी त्याला लावलेले स्लीव्ज मिळून जाणार आहेत.
वाला है।
बाकी जितने भी बाद में दिखाए ना पहले, उसमें सब में स्लीव लगा के दे
हा
ये उन्नीस सौ बीस वाला उन्नीस सौ तक कर
देंगे, स्लीव रहता है वो लगा के देंगे।
ओके.
अच्छा क्वालिटी का पार्टी वेयर का
आणि हे तुम्हाला स्लीव्ह सुद्धा लावून देतील इथे.
कलर भी मस्त कलर है, तीनों भी कलर
पाहू शकता सुंदर असा ड्रेस आहे. काय प्राइस आहे ड्रेसची?
पूरा बॉर्डर वगैरह
डिस्काउंट करके आपको दो हज़ार तक आएगा ये।
डिस्काउंट करून तुम्हाला दोन हजार रुपयापर्यंत येणार आहे. पाहू शकता.
पहन के देख लो।
हा सुद्धा ड्रेस पाहू शकता तुम्ही, सुंदर असा पाहू शकता किती सुंदर असं वर्क केलेलं आहे याच्यावरती. पाहू शकता
इसमें से कोई रखो किसी साइड में
खूप छान असा ड्रेस आहे. एकदम party wear dress आहे. लग्नाला किंवा काही पार्टी वगैरे असेल तर तुम्ही हा ड्रेस घेऊ शकता. खूप छान ड्रेस आहे. आणि हा जो दुपट्टा आहे पूर्ण असा भरलेला दुपट्टा मिळणार आहे तुम्हाला. काय प्राइस आहे या ड्रेसची?
डिस्काउंट करके बाईस सौ पचास।
आणि डिस्काउंट करून तुम्हाला हा बावीसशे पन्नास रुपयाला ड्रेस जातोय. एकदम party wear dress आहे. यामध्ये भरपूर सारे कलर आहेत आणि यामध्ये साईज सुद्धा उपलब्ध होणार आहे.
सारी साइज मिलेगी और कलर ऑप्शन भी बहुत है,
हा एक ड्रेस पाहू शकता तुम्ही, सुंदर असा ड्रेस आहे. तुम्हाला जर हे ड्रेस घ्यायचे असतील रजवाडी फॅमिली शो ह्या दुकानाला नक्की व्हिजिट करा. पिंपरीमध्ये आहे हे दुकान, मेन मार्केटमध्ये.
बड़ा प्रकाश के सामने
पाहू शकता सुंदर असा ड्रेस आहे.
प्रकाश
हा एक ड्रेस पाहू शकता, सुंदर असा ड्रेस आहे. एकदम party wear dress आहे.
आई बरोबर मारे देवेंद्र देवेंद्र गणे
सुंदर असा अबोली कलर मध्ये. यामध्ये कलर मिळतील का?
मिलेगा इसमें तीन चार और कलर ऑप्शन है।
आणि पाच ते सहा कलर तुम्हाला यामध्ये मिळून जाणार आहे आणि सर्व साईज उपलब्ध आहे. पाहू शकता सुंदर असा कपडा आहे. आणि काय प्राइस आहे या ड्रेसची?
इसका two six nine five M R P है, अपना बेस्ट डिस्काउंट करके आपको ये इक्कीस सौ पचास में बैठेगा दीदी।
एकवीसशे पन्नास रुपयाला तुम्हाला डिस्काउंट करून हा ड्रेस मिळणार आहे. यावरती दुपट्टा पण आहे आणि सलवार सुद्धा तुम्हाला यावर मिळून जाणार आहे. पाहू शकता सलवार, खूप छान ड्रेस आहे.
पूरा वर्क वाला।
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब जरूर करा आणि रजवाडी फॅमिली शो ह्या शॉपला नक्की व्हिजिट करा.